तू मला हाणतीस, मला हाणतीस तू?
बघायचं हा, हानीन नाही सोडणार.
तू उगाच म्हणजे सोड, तिला सांगतो ना सर, तू सांगायला लागलो मी.
ए थांबतो मी, बघतो जरा, सोडतो सोड.
हा
काय रे तुझं मागापासून हा असा एक झटका होईल ना.
तो काय थांब ना, भाऊला फोन लावतो थांब.
ए, काय रे?
अरे भाऊ आमचे, हा
काय करते भाऊ तुमची?
बघ ना काय करते भाऊ.
ए थांब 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 काय झालं तुमचं?
ये
काय इथं मी तिला घेऊन आलतो तर ते मागापासून हेच करायला लागलाय आम्हाला, उठण उठण हे.
काय काय बोलत रे?
भाऊ, मी तिथं बसले ते, मी म्हणलं इथं नका बसू, असं नका हे करू, घरच्या उगं वाहतो हे पाहून जायचं म्हणले, म्हणून मी त्यांना सांगलं, सांगायला आलो.
हा हा हम्म
तिने गचून दिली हाणायला मला
थांब. आपण कुठले सगळे एका गावातले सगळे, बरोबर आहे की नाही?
एका गावातले, पण असं नसते भाऊ, चांगलं सांगायला गेलं
असं नसतं नाही, असं नसतं नाही, काय नाही काय नाही, कोणत्या गोष्ट सोडून द्या विषय. पण मेन मुद्दा मला सांग, हे इथं आलं म्हणून तुला काय प्रॉब्लेम आहे?
मला काय नाही प्रॉब्लेम, पण माझ्या वावरात कमी यायचं, उद्या माझं नाव येईल ना,
हा कशाचं मर्डर करला कोणी कोणाचा?
नाही हे पळून जाणारच ना भाऊ.
पळून जात नाहीत काय नाहीत. बस बाई खाली बस, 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 खाली.
उद्या बाप जर म्हणला कुणाच्या वावरात गेलता तर ते म्हणते त्याच्या वावरात गेलतो आम्ही.
बरं का बा, काय करा, दुसऱ्या गोष्टी सोडून द्या विषय. तुम्ही भांडायलात का म्हणून?
अहो मी भाऊ त्यांना चांगलं सांगायला हा
तू काय सांगलेस त्याला मला कळलं तुझ्या भावना की बाबा तुम्ही कोणत्या गोष्टी करू नका, पळून जाऊ नका, हेच ना.
हा हो मान
काय बाई, तू तुम्हाला ओळखीतले, मी गावातलाच आहे, तू माझ्या गावातलीस, मी तुझ्या गावातला, तुला ओळखीतोय,
बरोबर. हो ओळखते ना.
हा
मी तुझ्या गावातला, तू माझ्या गावातला, हे बी माझ्या गावातला, मी तुझ्या गावातला.
हो
पण ह्याचं सांगणं खरं होतं ना रे.
नाही बरोबर आहे तुमचं. आम्ही मग काय लगेच लगेच थोडी ना चाललो, आम्हाला डायरेक्टच आले तर काय करता तुम्ही असं तसं.
हां नाही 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 असं तसं नाही. त्याने जी मला त्याच्यातली भावना सांगितल्या त्या शंभर टक्के खऱ्या. आणि खरं या जगामध्ये कलियुगाचा वार आहे, कुणी कुणासंग प्रेम करतंय, कुणी कुणासंग निघून चाललंय. पण माझं पण तेच मत आहे बाई, तू माझ्या मुलीसारखी, तू माझ्या मुलासारखा आहे, तू माझ्या मुलासारखा आहे.
हम्म.
काय तुम्ही अशा गोष्टी करू नाहीत बघा.
बरोबर
का करू नाही आहेत की आज आईवडिलांनी तुम्हाला लहानसं मोठं केलेलं आहे, तुम्हाला शाळा टाकल्या, कोणत्या गोष्टी केल्या, तुम्ही सांगत आहे त्या गोष्टी पुरवल्यात, आणि तुम्ही हे चाळे करून उपयोग होणार नाही माय.
बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही भाऊ?
बरोबर आहे.
पण आम्ही आधी आमच्या घरच्यांशी डिस्कशन होणार आहे ना.
डिसिशन आणि फिसिशन कळत नाही. तू एका जातीचीस, तू एका जातीचा, मी एका जातीचा, एका जातीचा आहे का नाही?
हम्म.
ह्याच्यामध्ये आईवडिलाचा, भावाचा, गाना गोताचा किती अपमान आहे बरं बाई, खरं सांग.
बरोबर आहे.
हा तुमच्या जर बुद्धीला पटत असेल तर करा, नसेल पटत तर सोडून द्या विषय. आम्हाला काय करायचे मग, आम्हाला काय करायचे? हा तुझ्या बापाची, भावाची, माईची, बहिणीची किती इज्जत जाईल गावामध्ये. मग तुला हे सांगून असेल त्याला,
समजा हेच सांगितलं भाऊ त्यांना मी, माझं ऐकाना गेले ते मला झाणाय उचले.
आणि तुला मार लागलीत,
हा या पोरीने गचूनची धरली, येऊ बोलायला लागला मला खालीवरी.
किती अवघड आहे. बरं जाऊ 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 जाऊ. बघ तुझा काय विचार असेल तो तुमचं ठरवा.
पण आमचं एकमेकावर प्रेम आहे, प्रेम आहे ना दोघांचं.
अरे प्रेम बहीण भावाचं प्रेम आहे, आई वडिलाचं प्रेम का पुढचं राहणार नको बडव्या.
नाही पण आमचं वेगळं आहे.
मावशीचं प्रेम आहे, दोस्त मित्राचं प्रेम आहे.
हा
एखाद्या देवावर प्रेम कर ना, एका देवावर प्रेम कर ना, तू तुझ्या शरीरावर तू प्रेम कर ना. हे असलं प्रेम का घाण प्रेम?
असला प्रेम करू नाही माणसानी. तू असं प्रेम कर, कसं प्रेम कर, ही माझी आई आहे हिच्यावर प्रेम, ही माझी बहीण आहे त्या बहिणीवर प्रेम कर, हे माझा मित्र आहे त्याच्यावर प्रेम कर.
कसं?
एक ना एक दिवस मर्डर असतो बाबा, हे चांगलं नाहीये. त्या शरीरावर प्रेम कर, तू बॉडी कमव, व्यवस्थित खा, व्यवस्थित कपडे पेन, बूट चांगला घे, सूट बूट, तो भारी मोबाईल घे, त्याच्यावर प्रेम कर. ह्या प्रेमात काही पडलं नाही भाऊ. माझा राग आला असला मला माफ ती गबी करा बाई.
खरंय, बरोबर आहे ना.
गडी माणूस दहा मूर्तून जाईन आणि चौदा मूर्तून येईन, पण बाई माणूस कुठल्याच मूर्तून जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही बाई.
बरोबर आहे.
काय तुमच्या आम्हाला प्रेमावरून काही घेणं देणं नाहीये. कुणाची मुलगी गेली, फलाची मुलगी गेली, कुणा संग गेली, फलाच्या पोरासंग गेली, जगात डंका वाजन. काय
बरोबर आहे.
तुम्हाला पटलं करा, नाही पटलं सोडून द्या विषय. आमच्या काय बापात चाललंय. आणि हे वावरात बसली म्हणून त्याच्याबद्दल बोलत नव्हतो बी. ही वावरून तुम्ही घेऊन जाणार नाहीत. बघ तुझं काय विचारते बाई मला, तुमचं खरं खरं सांगा मला काय ते. ए सांग ना बाबा काय तो,
काय लग्न करायचे आम्हाला.
तुझं काय बाई मत आहे?
नाही, आधी घरच्यांना तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे.
हा, ह्याला म्हणतात पॉईंट, ह्याला म्हणतात माइंड. ज्या कोणत्या गोष्टी तुम्ही केल्या असत्या त्या गंगाला वाहिल्या म्हणा तुम्ही, पण पळून जाऊ बी नका आणि लग्न करू बी नका.
हा. हा.
काय तुम्हाला वाटतंय?
बरोबर आहे ना. आमच्या दोघांचं नाही ना बघून चालत आम्हाला.
बघा बा तुमचा आकार तुम्ही. बरं बाई तुझं काय मत आहे?
बरोबर म्हणताय ते.
अरे ह्याच्यात मजा नाही रे, ह्याच्या मजा नाही. तुम्ही जाऊन जाऊन कुठं जाणार तुम्ही? मुंबई, दिल्ली, पुणे, मद्रास, तामिळनाडू तुम्ही यार. काय तुला काय जॉब आहे का तुला काही?
हा. नाही.
भीक मागून कशी, भीक मागून कशी
तिकडे गेल्या जॉब ढूंढीन ना.
काय याचा किती शिकलस तू?
बारावी.
बारावी. अर्थपी लागली त्या बारावीची तेरावीची डिग्रीची, बिगारी काम करावं लागेल, भीक मागावं लागेल. तू काय करतेस बाई?
मी शिक्षणच करते बारावीला मी.
बारावीलाच का?
हम्म.
काय करशील रे तू? तुला घरच्या बाहेर निघता येणार नाही, कुठं काम करता येणार नाही. हा तुम्हाला चोऱ्या करते ना, पॉकेट मारायचे कोणतं बस स्टँडवर भीक मागत, बाबा देतोस का रे मला, माय देतोस का मला भाकर? अरे हे खुळे घाण विचार डोक्यातून काढा, चांगले विचार ठेवा. आई वडिलांचा अपमान करू नका, बहीण बाबाचा अपमान करू नका. माय बापाने छाती काढून गावात चाललं गेलं पाहिजे, असा विचार ठेवा.